छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त श्री जी श्रीकांत साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नारेगावकरांसाठी भूषणावह बाब म्हणून उल्लेखनीय आणि भूषणावह बाब ही की माननीय आयुक्त साहेबांनी आपली नारेगावची शाळा, नारेगावच्या शाळेचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. ही आपल्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. नारेगावच्या शाळेसाठी नेहमी सतत राबवण्याचं आणि शाळेच्या करून द्यायच्या, विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यायचे सतत प्रयत्न असतात. त्यासाठी मी सरांचे मनापासून धन्यवाद करते. सर, आपण प्रशासक या पदावर विराजमान झाला तेव्हापासून आमच्या शाळा नारेगाव शाळेचे जवळजवळ सर्वच प्रॉब्लेम्स, भौतिक सुविधांपासून विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेपर्यंत सर्वच प्रॉब्लेम्स आमचे जवळजवळ 99% सॉल्व्ह झालेले आहेत. आणि आपल्याच प्रयत्नांमुळे ह्या शाळेला वॉल कंपाऊंडची जी सक्त गरज होती ती सुद्धा जवळपास पूर्ण होतीये, काम सुरुवात झालेला आहे. पालकांचा जो महत्त्वाचा प्रॉब्लेम होता वॉल कंपाऊंडचा, बाहेरच्या लोकांचा जो त्रास, विद्यार्थ्यांचा जो बाहेरच्या मुलांचा जो त्रास होत होता आपल्या विद्यार्थ्यांना, तो सुद्धा सॉल्व्ह होतोय. त्याच्यासाठी सर पालकांच्या वतीने आणि शिक्षकांच्या वतीने मी धन्यवाद करते. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं हाच आपला साहेबांच्या म्हणण्यानुसार, साहेबांचं म्हणणं एकच आहे की मी तुम्हाला सर्व सुविधा प्रोव्हाइड करतो, तुम्ही फक्त विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्या. आणि नुसतं शिक्षणच नाही तर त्यांना खेळातून शिक्षण द्या, त्यांना खेळू सुद्धा द्या, त्यांच्यामध्ये असलेल्या सर्व कला जोपासा आणि शिवाय त्यांना शिक्षणामध्ये सुद्धा अग्रेसर.